ANN news network, Pune आणि पिंपरी चिंचवड परिसरातील गुन्हेविषयक बातमीपत्र. दिनांक ३ जून २०२५. नमस्कार, ANN news नेटवर्कवरून आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आता ऐकूया पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील आजच्या गुन्हेविषयक घडामोडींचे बातमीपत्र. ठळक बातम्या. तळेगाव दाभाडे येथे शस्त्रसाठा जप्त, गुन्हे शाखेने तिघांना ठोकल्या बेड्या. पिंपरीत विठ्ठलनगरमध्ये २५ वर्षीय तरुणाचा खून, आरोपीला अटक. येरवड्यात भरधाव डंपरच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. भवानी पेठेत दिवसाढवळ्या घरफोडी, ८० हजारांचा ऐवज लंपास. तळेगाव एमआयडीसीजवळ भरधाव ट्रेलरच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. परदेशी कंपनीला तेल पुरवण्याच्या नावाखाली व्यावसायिकाची १९ लाखांची फसवणूक. आता पाहूया सविस्तर बातम्या. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाने तळेगाव दाभाडे परिसरात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तीन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून २,७०,००० रुपये किमतीची पाच गावठी बनावटीची पिस्तुले आणि २० जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई १ जून रोजी मध्यरात्री जुन्या पुणे मुंबई महामार्गालगत करण्यात आली. या प्रकरणी उमेश केदारी, मंथन सातारकर आणि विशार खानेकर या तिघांना अटक करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत शस्त्रबंदी आणि जमावबंदी आदेश लागू असताना ही कारवाई करण्यात आली आहे. पिंपरीतील विठ्ठलनगरमध्ये एका २५ वर्षीय तरुणाची धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली आहे. अक्षय ठोके असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी अक्षयच्या आईने संत तुकारामनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी तातडीने तपास करून विश्वास भीमा शिंदे या आरोपीला अटक केली आहे. हत्येचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करत आहेत. येरवडा परिसरात भरधाव डंपरच्या धडकेत एका ३१ वर्षीय दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. तन्वीर खान असे मृत व्यक्तीचे नाव आहे. हा अपघात शास्त्रीनगर चौकातून गुंजन चौकाकडे जाणाऱ्या नगर पुणे रस्त्यावर घडला. अज्ञात डंपर चालकाने निष्काळजीपणे वाहन चालवल्याने हा अपघात झाला. चालक फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पुण्यातील भवानी पेठेत दिवसाढवळ्या एका बंद फ्लॅटमध्ये घरफोडी झाली आहे. अज्ञात चोरट्याने खिडकीवाटे घरात प्रवेश करून ८०,५०० रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस तपास करत आहेत. तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवलाख उमरे येथे भरधाव ट्रेलरच्या धडकेत एका २८ वर्षीय दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. राजेश राजदुराई असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून ट्रेलर चालकाचा शोध सुरू आहे. पुण्यातील एका ५४ वर्षीय व्यावसायिकाची परदेशी कंपनीला तेल पुरवण्याच्या नावाखाली तब्बल १९,३९,४२७ रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली आहे. या प्रकरणी शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी स्वीडनमधील एका कंपनीच्या तेल पुरविण्याच्या नावाखाली व्यावसायिकाला मोठे कमिशनचे आमिष दाखवून ही फसवणूक केली. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. बातमीपत्र संपले. नमस्कार.